shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. एका अल्पवयीन शाळकरी मुलीचा पाठलाग करून धमकावून आणि वारंवार जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवत अत्याचार केला. अत्याचार करणारा संशयित युवकाची इंस्टाग्रामवरून ओळख झाल्यानंतर तो पीडितेला वारंवार त्रास देत असल्याचं समोर आलं. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने सोमवारी रात्री दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात संशयित आरोपी युवकाविरोधात विनयभंग, अत्याचार, पोस्को आदी कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पीडित मुलगी अहिल्यानगर येथील एका शाळेत शिकत आहे. शहरात मध्यवर्ती भागातील बुरुड गल्लीमध्ये मंगळवारी सकाळी साडेसहा ते सात वाजेच्या सुमारास एका तीन मजली जुन्या इमारतीला भीषण आग लागली. चेंगेडिया यांच्या मालकीच्या या हेरिटेज इमारतीत असलेल्या ए एस मार्केटिंगचे मोठे गोदाम या आगीत जळून खाक झाले. मनपा आणि सैन्य दलाच्या अग्निशमन वाहनांनी अथक प्रयत्नानंतर या भीषण आगीवर नियंत्रण मिळवले. या दुर्घटनेत लाखोंचे नुकसान झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सकाळी फेरफटका मारणाऱ्या व व्यवसाय करणाऱ्या लोकांना या दुकानातून धूर येत असल्याचे दिसल्याने खळबळ उडाली. केडगाव येथे राहत्या घरात गळफास घेऊन तरुणाने आत्महत्या केली. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. निखिल कैलास शेलार असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना सकाळी सात वाजेच्या दरम्यान घडली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. अहिल्यानगरच्या एकोणीस वर्षाच्या देवव्रत महेश रेखे या तरुणाने केलेल्या द्वितीय देवपठणामुळे संपूर्ण देशाचा अभिमान उंचावला आहे. शुक्ल यजुर्वेदातील सुमारे दोन हजार मंत्रांचे दंडक्रम या अतिशय गुंतागुंतीच्या पद्धतीने वाचन करण्याचा दुर्मिळ पराक्रम त्यांनी साध्य केला. महापालिका प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार नागरिकांकडून आक्षेप सूचना मागवण्यात आल्या होत्या. मात्र प्राप्त आक्षेपाच्या तपासणीनंतर कोणत्याही प्रभागात फेरबदलाची आवश्यकता नसल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे संपूर्ण शहरासाठी जाहीर करण्यात आलेले अंतिम आरक्षण हे मूळ प्रारूपासारखेच ठेवण्यात आले आहे. या निर्णयामुळे निवडणूक प्रक्रियेस गती मिळणार असून सर्वच राजकीय पक्ष आता अंतिम आरक्षणाच्या चौकटीत उमेदवारीची समीकरणे मांडण्याची तयारी करत आहेत. नागरिकांचे लक्ष आता पुढील निवडणूक कार्यक्रमाकडे लागले आहे. शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.